नमस्ते, मी संतोष चिकोडे आणि या अरुणाताई कोलते प्रभाग क्रमांक 2मधून आमची दोघांची उमेदवारी आहे. तसंच आमच्या नगराध्यक्ष पदासाठी महेशदादा तुरबटमठ हे आम्ही तिघं या प्रभागामधून लढवत आहोत. तर काही लोक गैरसमज पसरवत आहेत की आम्ही वैयक्तिक आपापला प्रचार करत आहोत, तर तसं काय नसून आम्ही तिघांचाही एकत्रित प्रचार करत आहोत. फक्त आणि फक्त तिन्ही घड्याळला मतदान करा असं प्रचार करत आहोत. तर काही लोक मुद्दामनं गैरसमज करायचं किंवा आमच्यावर काय तर अपवाद उठवायचा असा काही लोकांचा प्रयत्न आहे. पण आमचं एकच ध्येय आहे, विकास आणि विकास. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच बोलणार, कारण गेली 5 वर्ष आम्ही विकासाचं काम हातात घेतलेलं आहे आणि प्रत्येक गोरगरीब सर्वसामान्यांच्यापर्यंत आम्ही आपलं विकासाचं काम आणि समाजसेवेचं काम हे पोचवलेलं आहे. त्यामुळं आम्हाला कोणावरही टीका करायची नाही किंवा कोणाबद्दलही बोलायचं नाही. जे आम्ही काम केलं आहे ते आम्ही फक्त सांगणार आणि भविष्यात जे विकासाचं काम आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून करणार आहे तेवढंच आम्ही बोलणार. कोणी आमच्यावर टीका केली तरी आम्ही लक्ष त्याच्याकडे देणार नाही, कारण अशी टीका करणारे करतात आणि निघून जातात. पण आमचं काम जे आहे ते शेवटपर्यंत असंच राहणार आणि एकत्रितपणेच आमचा प्रचार चालू आहे आणि एकत्रितपणे आम्ही प्रचार करून आम्ही दोघं तर निवडून येणारच. त्याबरोबर आमच्या जे नगराधीश पदाचे उमेदवार आहेत महेशदादा तुरबटमठ त्यांना देखील बहुमताने निवडून येणार एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा अपप्रचार आपल्या कानावर आलाय काय?
हा अपप्रचार कानावर आलेला आहे, म्हणूनच आम्ही आज इथं बाईट देण्यासाठी थांबलेलो आहे. नमस्कार, मी अरुणा विकास कोलते, हे माझ्याबरोबर सहकारी संतोष चिकोडे आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत महेश तुरबटमठ. आम्ही तिघांचाही प्रचार, आम्ही तीन घड्यावर शिक्का मारा ह्या पद्धतीनेच प्रचार करायला आहे. पण बाहेरचे लोक असं सांगतात की तुम्ही एक एक ते प्रचार करायला लागलाय. काही कारणास्तव मला एकटीला जायला लागतंय, संतोषदादा कुठल्या तरी कामात असते किंवा संतोषदादा कुठं तर बाहेर फिरत असले की त्यांना तेवढंच दिसतंय आणि तेवढंच सांगतायत की तुम्ही वेगवेगळं फिरताय. पण आम्ही वेगवेगळं जरी फिरलो किंवा एकत्र जरी नसलो तरी आम्ही तीन घड्याळ हेच मागतोय. जेवढं मला मतदान पडणार तेवढं संतोषदादांना पडणार आहे आणि तेवढंच मतदान आमच्या नगराध्यक्ष पदासाठी पडणार आहे, एवढंच मी सांगते.